मिरजेतील सुभाषनगर येथील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगात असलेल्या मिनी टेम्पोच्या धडकेमुळे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बुधवारी सकाळी आठच्या सुमाराला ही घटना घडली. मिनी टेम्पो आणि चालकास मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राजश्री सुनील कुडापगोळ वय बत्तीस, राहणार लक्ष्मीनगर, मालगाव रोड, मिरज असे अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. नेहमीप्रमाणे त्या सकाळी व्यायामासाठी फिरायला घरातून पहाटे गेल्या होत्या. व्यायाम संपवून घरी परतत असताना मागून भरधाव वेगाने आलेल्या मिनी टेम्पोने त्यांना जोराची धडक दिली. त्यातच त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी केली होती. याबाबत अपघातस्थळी मिरज ग्रामीण पोलीस आणि महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसची रुग्णवाहिका आली तर पोलिसांनी मिनी टेम्पो आणि त्याच्या चालक प्रकाश सिद्धगोंडा पाटील वय चोवीस, राहणार हलसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याला ताब्यात घेतले आहे. अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.